सचिन शेठ नमस्कार.
नमस्कार.
एक अ, मोठं मैदान, अ, जसं अ, घाटावरती हिंद केसरी मैदान असतं त्याचप्रमाणे आपल्या सावली मैदानाला हिंद केसरी मैदान म्हणून ओळखलं जातो आणि एक मोठा जल्लोष या मैदानामध्ये असतं. गेल्या वर्षी कुठं ना कुठेतरी आपल्याला हार पत्करावी लागली होती, पण यावर्षी एक अ, वेगळ्याच जोशामध्ये आणि आनंदाचा म्हणजे बोलायला लागेल, कारण का बकासूरनी फॅन्स लोकांसाठी एक विजय प्राप्त केला आहे. काय बोलता आजच्या विजयाबद्दल?
अ, सर्वप्रथम तर अ, तमाम जनतेला किंवा भारतवासियांना प्रजासत्ताक दिना <clears throat> दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, हा जो मैदान आहे हा बावन्न वर्षाची परंपरेने मैदान आहे.
बरोबर.
थोडासा कुठंतरी अ, मुंबई कमिटीचं थोडंसं मिसगाईड झालं आणि दोन मैदान पुकारले गेले. माझ्या जन्मभूमी रायगडमध्ये एक आला मैदान आणि हा बावन्न वर्षाच्या परंपरेचा सावली मैदान देसाईचा आला.
हम्म.
साहजिक आहे, ह्या मैदानाला कुठंतरी परंपरा आहे आणि इथं यावं हे तमाम महाराष्ट्राच्या बैलगाडी मालकांची इच्छा असतो का ह्या मैदानाला माझं बैल पलावं असं तमाम जनतेला वाटत असतो.
बरोबर.
परंतु आम्ही कुठंतरी बाबा अ, आमचा रायगडचा भाग असल्या कारणाने आम्हाला तिथे पण उपस्थिती दाखवायला लागली. मग आम्ही बारा वाजता आमच्या मैदानामध्ये जाऊन उपस्थिती दाखवून तिथं आम्ही बैलाचा फेरा काढला आणि मग तिथून मग इथे आलो आम्ही.
हम्म, हम्म. दादा नक्कीच अ, समोरचे बैल म्हणजे आपल्या अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष संदीपभाई माली यांचे होते, म्हणजे एक अ, बघायला गेलं तर मैत्रीपूर्ण लढत झाली आणि चारही नंदी आपले होते. काय बोलताय या मैत्रीपूर्ण लढतीबद्दल?
हो हो नक्कीच. अ, हे बघा, अ, मुंबईच्या अ, मुंबईचे जे अध्यक्ष आहेत संदीपभाई माली, हे आमचे मित्रच आहेत. आम्ही मैत्रीपूर्ण श शरद खेळत असतो आणि भाईंनी मला चान्स दिली बोलायला लागेल, कारण आम्ही अ, मोला असतानाच तिथून फोन केला होता का भाई तुमचं नाव आहे, तर मग अ, आम्ही तिथे गाडी खेळायला येतो. आणि भाई मोठे मनाने सांगितलं का बा तुम्ही या इथे, मी साधारणतः तुम्ही येतोपर्यंत थांबतो आणि मग आपण गाडी खेळूया.
हम्म.
आणि त्या पद्धतीने आम्ही आत्ता बघितलं असेल तुम्ही गाडी खेळताना.
बरोबर. तर चांगली गाडी झाली. आज बघायला गेलं तर घोटचा सर्जा एक नरमादी गाडी बोलतात ना, तशी आपली नेहमीच पळत आहे. घाटावरती पळाली पण पहिल्यांदाच मुंबईमध्ये पलव पलवली गेली.
नाही नाही, अ, बैल बघा, बैल हा नर्मदीच असते तर गाडीला गॅस लागतो. हे जुने जाणकार जे लोक आहेत ना ते तुम्हाला तसं सांगते का एखाद्या बैलाने खाली तीनशे फूट गाडी ओढली तर पुढचा आतल्या बैलाने पुढचे दोनशे फूट गाडी ओढायची असते. ज्यावेळी गाडी नरमंदी लागते ना त्या गाडीला खूप गॅस लागतो. तशा पद्धतीने घोटचा सर्जा आणि बक्या तुम्ही बघितलं असेल त्या गाडीला खूप गॅस लागतो.
हम्म.
तसं ते घाटावर असो आणि आम्ही मुंबईलाही पहिलेच वेळ गाडी पळवली.
दादा कमी वयामध्ये अ, नाव करणार म्हणजे आपला घोटगावचा सर्जा, अ, त्याच्याबद्दल काय बोलता? कारण का त्या पलाला त्याच्या पलाला तोडच नाही आहे सध्या तरी.
नाही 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 नक्कीच घोटचा जो सर्जा बोलतोय ना त्यांच्या पाठीमागं बघा, पहिला एक सर घोटचा सर्जा होता, मोठा सर्जा, त्या बैलाच्याच पावलावरती बैल हा पळतोय.
मोठा सर्जा, बरोबर. हम्म.
त्या बैलाने पण खूप नाव केलं. आता ह्या बैलाचं जर विशेष मी तुम्हाला सांगितलं ना, हा बैल खूप इद्रा, लक्षात आलं का?
हम्म.
आणि इद्रा इद्रा बैल हा आतून जर बैल जर लागला तर शक्यतो बैल गाडी सोडत नाही. तशाच पद्धतीचा घोटचा सर्जा आहे.
दादा जास्त वेळ नाही घेणार तुमचा. जाता जाता याचे विचारतो की बैलगाडा क्षेत्रामध्ये अ, बकासूरला देव मानतात. आज तुम्ही बघितलं असेल हजारोंच्या संख्येने लोक इथे आलेले होते. कोणी पाया पडतोय, कोणी फोटो काढतोय, तर कोणी आज जल्लोष करतोय, म्हणजे यांच्या प- बकासूरबद्दलच्या प्रेमाबद्दल काय बोलताय लोकांच्या?
नाही, तर त्या त्या बैलाला एक देवरूपीच संबोधला गेला, लक्षात आलं का?
हम्म.
तर मग महाराष्ट्राच्या जनतेचं त्याच्यावरती प्रेम आहे आणि तो बैल त्या जनतेच्या प्रेमाने आशीर्वादानेच अ, आज इथपर्यंत.
हम्म.
बघा, बैलाचा कारकीर्द हा दोन ते तीन वर्षाचा असतो, पण हा एक एकमेव असा बैल आहे का साधारणतः आदातपासून तर आत्तापर्यंत साईदाती झाला बैल, म्हणजे तीन ते चार वर्ष लगातार बैल पळतो.
हम्म. हम्म, बरोबर. हम्म. आणि दादा तोच नंदी आज तुमच्या नावाने मुंबईला बोलतोय, एक म्हणजे अभिमानाची गोष्ट आहे आपल्यासारख्या फॅनसाठी किंवा गाडा मालकांसाठी एक.
मित्रा, मी तुम्हाला एक नक्की सांगेल आणि मी असंही म्हणणार नाही कधी का बाबा तो बैल मुंबईला माझ्या नावाने बोलतो. मी आव- असं सांगेल का त्या बैलावरती माझं नाव लागलं जातं हे माझं अहोभाग्य, कारण त्या बैलासाठी लाखो लोक तरसतात पहिल म्हणजे माझ्या नावाने पळा म्हणून.
वा.
एखाद आता मी जास्त काय बोलणार नाही, कोणाला नाव नाही ठेवणार.
हम्म.
एखादी तर अशी बाईट दिली होती का तो बैल माझ्या नियोजनामध्ये पळाला तर मी कोणालाही सोडणार नाही. तो माझा स्वभाव साधा, सरळ आणि संयमी आहे.
हम्म.
मी कधी असं म्हणणार नाही का मोठ्या सोन्या माझ्या नावाने पळायला पाहिजे, मी कधी म्हणणार नाही. मी सांगतो काय का त्या बैलावरती माझं नाव लागला हा माझा अहोभाग्य.
बरोबर, नक्कीच दादा शुभेच्छा देईन तुमच्यासाठी आणि या फॅनसाठी जे कोणी ब- या नंदीवरती प्रेम करतात. आज बघा गावठी नंदी एवढं नाव करतोय, म्हणजे एक अं, आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे आणि नक्कीच तुमच्यासारखे चांगले मालक लाभलेत जे शांत संयमी आणि एक अं, देवरूपी नंदीला देवरूपी माणूस लागला असं समजा मी. धन्यवाद.
धन्यवाद.